वाक्यामध्ये वाक्यातील काळ दर्शवण्यासाठी आणि वाक्यातील कृती स्पष्ट करण्यासाठी मुख्य क्रियापदासोबत सहाय्यकारी क्रियापदाचा वापर होतो. इंग्रजीमध्ये असणारे सहाय्यकारी क्रियापदे कोणत्या प्रकारचे आहेत, त्या सर्व सहाय्यकारी क्रियापदाचा वापर आपण या पार्टमध्ये करणार आहोत. सुरुवातीला आपण पाहूया टू बी चे helping verb, त्यानंतर आहे टू हॅवचे helping verb, त्यानंतर टू do चे helping verb आणि मॉडल auxiliary की जे त्या स्वतःच्या सहाय्यकारी क्रियापदासोबत वाक्याचा अर्थ पूर्ण करतात. सुरुवातीस पाहूया टू बी चे helping verb. सुरुवातीला वर्तमान काळ एम is R म्हणजेच मराठी अर्थ आहे, आहोत, आहात, आहेत, आहेस. त्यानंतर भूतकाळ पास्ट टेन्स वाज वेअर, मराठी अर्थ होता, होती, होते, होतो, होत्या, होतास. त्यानंतर भविष्यकाळ future tense shall be, will be, Marathi अर्थ असेन, असाल, असतील, असू, असेल, असशील. टू हॅवचे helping verbs. सुरुवातीला वर्तमान काळ have, has, Marathi अर्थ एम is R हे टू बीचे helping verb आहेत. एम is R आणि have has या पाचही सहाय्यकारी क्रियापदाचा मराठी अर्थ सारखाच आहे, तो म्हणजे आहे, आहोत, आहात, आहेत, आहेस. त्यानंतर टू बी मधील वाज वेअर आणि टू have मधील हॅड याचा अर्थ एकच मराठी अर्थ आहे, ते म्हणजे होता, होती, होते, होतो, होत्या, होतास, होतीस. टू बी चे helping verb shall be, will be आणि टू हॅवचे helping verb shall have, will have याचा अर्थ एकच मराठी अर्थ आहे, असेन, असाल, असतील, असू, असेल, असशील. त्यानंतर टू do चे helping verb की ज्याचा वापर फक्त सिंपल प्रेझेंट टेन्स आणि सिंपल पास्ट टेन्स मध्ये वाक्य जर इंट्रॉगेटिव्ह अर्थातच प्रश्नार्थक असेल आणि निगेटिव्ह असेल तर साध्या वर्तमान काळामध्ये do, does याचा वापर केला जातो आणि मराठी अर्थ आहे तो, ती, ते, ता, तात, तोस, तीस, तेस. सिंपल पास्ट टेन्स साधा भूतकाळ यामध्ये नकारात्मक आणि प्रश्नार्थक वाक्यामध्ये म्हणजेच निगेटिव्ह आणि इंट्रोगेटिव्ह सेंटेन्समध्ये did या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करतात आणि मराठी अर्थ आहे ला, ली, ले, लो, ल्या, लास, लीस, लेस. आणि विशेष म्हणजे ज्या वाक्यामध्ये do, does, did यापैकी सहाय्यकारी क्रियापद आहे त्या वाक्यामध्ये नेहमीच व्ही वन म्हणजेच एम ई वन अर्थात मुख्य क्रियापदाचे रूट म्हणजेच पहिले रूप, मूळ रूप वापरले जाते. या सर्व सहाय्यकारी क्रियापदासोबत be, been, being, to be आणि टू ही सहाय्यकारी क्रियापदे म्हणजेच बी ची रूपे आपण म्हणू याला, याचाही वापर केला जातो. परंतु सर्वच वाक्यामध्ये या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर होत नाही. आपण पुढे सविस्तरपणे टेन्सचा भाग पाहत असताना हे सर्व सहाय्यकारी क्रियापदे अभ्यासणार आहोत. यानंतर पुढील सहाय्यकारी क्रियापदाचा भाग आहे मॉडल auxiliary आणि यामध्ये सुरुवातीस आहे क्रमांक एक, नंबर वन can. Marathi अर्थ आहे शकतो, शकते, शकता, शकतात. नेक्स्ट कुड, शकला, शकली, शकले, शकलो, शकल्या. Next should, S H O U L D. याचा मराठी अर्थ असा होतो म्हणजे त्या मुख्य क्रियापदाला वा वी वे अशा प्रकारचा प्रत्यय जोडला जातो, म्हणजेच वा वी वे किंवा करावा, करावी, करावे. हे सर्व माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. Would, W O U L D म्हणजेच या ठिकाणी त असे एखादी भूतकाळातील सवयीची घटना यासाठी याचा वापर केला. मे कदाचित, शकतो, शकते, शकता, शकतात. माईट कदाचित, शकला, शकली, शकले, शकलो, शकल्या.
विशेष म्हणजे मेचा भूतकाळ माईट अशा पद्धतीने वापरला जातो.
आणि मे या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर आशीर्वाद देण्यासाठी, परवानगी घेणे देण्यासाठी आणि अंदाज वर्तवण्यासाठी सुद्धा केला जातो.
मस्ट म्हणजेच हे ऑब्लिगेशन आहे.
मस्ट पाहिजे, पाहिजेत. Have to किंवा हॅज टू वर्तमान काळामध्ये वापर होतो. याचा मराठी अर्थ असा आहे करा वा वी वे लागतो, लागते, लागतात किंवा करायचा ची चे आहे, आहोत, आहात, आहेत.
त्यानंतर हॅड टू
याचा वापर करा वा वी वे लागला, लागली, लागले किंवा करायचा ची चे होता, होती, होते. त्यानंतर shall have to, will have to.
करावा वी वे लागेल किंवा लागतील
आणि करायचा ची चे असेन किंवा असतील.
पुढील भागामध्ये आपण इंग्रजीतील मुख्य क्रियापदाचा अभ्यास करणार आहोत.